कामगारांच्या हक्कांची लढाई, किमान वेतन व कायम नोकरीसाठी औद्योगिक न्यायालयात याचिका. महाराष्ट्रातील असंघटित व संपटीत उद्योगातील कामगारांसाठी किमान वेतन निश्चित करणे महाराष्ट्र शासनाचे कायदेशीर बंधन असतानाही अनेक वर्षांपासून वेतन सुधारणा प्रलंबित असल्याची माहिती प्राचार्य ए. बी. पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. किमान वेतन कायदा 1948 अनुसार राज्यातील 79 उद्योगांसाठी वेतनदर ठरवणे आवश्यक आहे. तथापि 79 पैकी तब्बल 45 उद्योगांचे किमान वेतन अनेक वर्षांपासून जाहीर झाले नसल्यामुळे लाखो कामगारांवर अन्याय होत आहे. सीआयटीयूचे अध्यक्ष एल. कराड यांच्या नेतृत्वाखाली प्रलंबित वेतनाविरोधात सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. गेल्या महिन्यात कामगार सचिवांना भेटून तातडीने वेतन जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. यंत्रमाग उद्योगाच्या सुधारित वेतनासाठी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेनंतर न्यायालयाने 8 जुलै रोजी 2 महिन्यात वेतन जाहीर करण्याचे आदेश दिले. मात्र शासनाने आदेशाची अंमलबजावणी न केल्याने न्यायालयीन अवमानाचा प्रश्न उपस्थित झाला आहे. इचलकरंजी महापालिकेतील कंत्राटी कामगार देखील गेल्या वर्षभरापासून किमान वेतन, फंड, ESIC आणि कायम नोकरीसाठी आंदोलन करत आहेत. मुंबई, पिंपरी चिंचवड, मालेगाव इत्यादी कंत्राटी कामगारांना उच्च न्यायालयाने कायम करण्याचे आदेश दिल्यानंतर त्याच धर्तीवर इचलकरंजीतील कामगारांनी औद्योगिक न्यायालयात याचिका दाखल केली. न्यायालयाने कामगारांना कामावरून कमी न करण्याचा अंतिम आदेश दिला असूनही पाणीपुरवठा विभागातील 7 कामगारांना कामावरून कमी करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. या निर्णयावर आक्षेप नोंदवून आयुक्तांकडे अर्ज दाखल करण्यात आला आहे. योग्य कारवाई न झाल्यास अवमान याचिका तसेच आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला. या पत्रकार परिषदेत सचिन साठे, अंकुश कुरणे, विजय कांबळे, प्रशांत तिवडे, विठ्ठल कांबळे, अविनाश कांबळे, महेश शिंगाडे, सचिन आवळे व प्रकाश डावरे उपस्थित होते. MS 51 news करिता मुबारक शेख.